मराठवाड्यातला सर्वात संवेदनशील जिल्हा म्हणून परिचित असलेला आधीचा औरंगाबाद आणि आता नामांतरानंतर झालेला संभाजीनगर, यंदा इथली निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे. चार उमेदवार एकमेकांच्या विरोधात रिंगणात उतरले आहेत. त्यातच चारही उमेदवार बऱ्यापैकी एकमेकांशी टक्कर द्यायला तयारीचे आहेत. अशात या लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारू शकतं, कोणाला यंदा मतविभाजनाचा फटका बसू शकतो, अशा प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. लोकसभा 2024च्या निवडणुकीत औरंगाबादेतनं यंदा चार उमेदवार लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत. महायुतीतर्फे Sandipan Bhumare, महाविकास आघाडीतर्फे Chandrakant Khaire, MIM तर्फे इम्तियाज जलील आणि वंचितनं इथून अफसर खान यांना उमेदवारी दिली आहे. पारंपरिकदृष्ट्या पाहिल्यास हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र गेल्या वेळेस इथून इम्तियाज जलील निवडून आले होते. त्यांनी शिवसेनेच्या चंद्रकांत खैरेंचा अवघ्या 4,500 मतांनी पराभव केला होता. मतविभाजनाचा फटका इथे खैरे यांना बसला होता. अविनाश जाधव यांनी 80,000 मतं खाल्ल्यामुळे इम्तियाजचा विजय झाला आणि खैरे पराजित झाले, हेच सत्य आहे. नेमकं काय झालं होतं ते जाणून घेऊया. 2019 साली चंद्रकांत खैरेंच्या पराभवाची कारणं काय होती? MIM पक्षानं इथून इम्तियाज जलील यांना उमेदवारी दिली. खैरेंचा पराभव करण्यासाठी त्यावेळेस वंचितनं MIMशी युती केली. मुस्लिम आणि दलित मतांचं विभाजन झालं. खैरेंनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, मात्र त्यांना अवघ्या 4,500 मतांनी पराभव पत्करावा लागला. इम्तियाज जलील औरंगाबादचे खासदार झाले. एकमेकांची मतं कशी खायची किंवा एकमेकांच्या पायात पाय कसा घालायचा याचं उत्तम उदाहरण म्हणजे औरंगाबादकडे बघितलं जातं. MIMने इथे इम्तियाज जलील यांना उमेदवारी दिली आहे. फक्त मुस्लिम मतांवर निवडून येणं शक्य नाही हे लक्षात आल्यानंतर पुन्हा एकदा MIMनं वंचितशी बोलणी सुरू ठेवली होती. मात्र यंदा वंचित आपली वेगळी चूल मांडणार हे लक्षात आल्यावर दलित मतं आपल्या बाजूला वळवण्यासाठी MIMनं आनंदराज आंबेडकर यांच्याशी बोलणी सुरू केली आहे. अशात वंचितनं सातत्यानं जलील यांच्या विरोधात रान उठवणाऱ्या अफसर खान यांना उमेदवारी दिली. अफसर खान यांच्यामुळे जलील यांची मतपेटी विभाजली जाणार हे नक्की आहे.
वंचितचा इथे कॅडर बेस चांगला आहे हे हेरून अफसर खान यांनी वंचितमध्ये प्रवेश केला आणि त्याच दिवशी संध्याकाळी त्यांना इथून उमेदवारी जाहीर झाली होती. पालिकेच्या राजकारणात अफसर खान सक्रिय आहेत. पालिकेसाठी ते काँग्रेसकडून विरोधी पक्षनेते होते. इथल्या बेगमपुरा आणि इतर मुस्लिम बहुल विभागात त्यांचं वर्चस्व पाहायला मिळतं. त्याशिवाय औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यात सुद्धा अफसर खान यांची चांगलीच पकड आहे. वंचितनं हेच हेरून अफसर खान यांना आपल्या बाजूने वळवलं आणि त्यांना उमेदवारी दिली आहे. यानं जलील यांना फटका बसणार हे वेगळ्याला सांगण्याची गरज नाहीये. दुसरीकडे चंद्रकांत खैरे विरुद्ध संदीपान भुमरे असा सामना बघायला मिळेल. दोन कट्टर शिवसैनिकांमध्ये हा सामना रंगणार आहे. काहीही झालं तरी यंदा शिवसेनेचाच उमेदवार इथून लोकसभेवर जाईल असं इथल्या जाणकारांचं म्हणणं आहे. चंद्रकांत खैरे यांच्या बाबतीत आधी बोलूया. चंद्रकांत खैरे कोण आहेत? शिवसेना उद्धव ठाकरे या गटाचे ते नेते आहेत. 1999 ते 2019 पर्यंत या मतदारसंघाचे ते खासदार म्हणून ओळखले जातात. बाळासाहेब ठाकरेंशी त्यांचे घरगुती संबंध होते. शिवसेनेकडे हा मतदारसंघ गेली 20 वर्ष त्यांनी राखला आहे. संदीपान भुमरे यांच्याविषयी माहिती घेऊया. कोण आहेत संदीपान भुमरे? संदीपान भुमरे हे कट्टर शिवसैनिक आहेत अशी त्यांची ओळख आहे. सध्या शिंदेच्या शिवसेनेत ते आहेत. सलग 5 वेळा पैठणचे ते आमदार राहिलेत. रोजगार हमी आणि फलसंवर्धन मंत्रालयाचं कामकाज ते पाहतात. रेणुका देवी शरद साखर कारखान्याचे ते चेअरमन सुद्धा राहिलेत. आता नजर टाकूया इथल्या विधानसभेच्या बलाबलवर. कन्नड इथून आहेत उदयसिंग राजपूत, जे उबाठा गटात आहेत. औरंगाबाद पूर्व इथून आहेत अतुल सावे, जे भाजपमध्ये आहेत. औरंगाबाद पश्चिममधून आहेत संजय शिरसाट, जे शिंदे गटात आहेत. औरंगाबाद मध्यमधून आहेत प्रदीप जयस्वाल, जे शिंदे गटात आहेत. गंगापूर इथून आहेत प्रशांत बंब, जे भाजपामध्ये आहेत. वैजापूर इथून आहेत रमेश बोरनारे, जे शिंदे गटात आहेत. एकंदरीत तिथल्या विधानसभा मतदारसंघाचं गणित पाहता भुमरे यांच्यासाठी शिंदे गट आणि भाजपाचं असलेलं वर्चस्व कामी येऊ शकतं. मात्र भुमरेंना एक अडचण आहे आणि ती म्हणजे ज्या विधानसभेचं म्हणजेच पैठणचं ते नेतृत्व करतायत तो मतदारसंघ मात्र त्यांच्या कामी येणार नाही, कारण हा मतदारसंघ जालन्यात येतो. असं असलं तरी सुद्धा महायुतीतल्या घटक पक्षांची मदत भुमरे यांच्या कामी येऊ शकते आणि त्यांच्यासाठी लोकसभेचा पेपर नवा असला तरी सुद्धा त्यात ते पास होऊ शकतात. दुसरीकडे चंद्रकांत खैरे यांच्यावर अलीकडे झालेले आरोप सुद्धा भुमरेंच्या पथ्यावर पडू शकतात.
कोण किती मतांनी विजयी होणार आहे हे सांगणं अत्यंत कठीण असलं तरी सुद्धा महायुती नक्कीच आपल्या या शिलेदाराच्या मदतीला धावणार एवढं मात्र नक्की आहे. एकंदरीत राजकीय बलाबल पाहता इथं दोन शिवसैनिकांमध्ये अटीतटीचा मुकाबला होणार हे निश्चित आहे. शेवटी अब्दुल सत्तार यांची भूमिका महत्त्वाची ठरून Sandipan Bhumare विजयी होण्याची शक्यता आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.